पहिलंही चेक करायला पाहिजे रे तुम्ही.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सकाळपासून माध्यमांमध्ये ज्यांचं नाव चर्चेत आहे तेच म्हणजे काँग्रेसचे नेते Bhai Jagtap आपल्यासोबत आहेत. त्यांच्या माध्यमातून एक वक्तव्य करण्यात आलं की Congress यंदा निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढणार. सर, काय सांगाल, महापालिका निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचा आपण जी ती घोषणा केली, या संदर्भात आपलं म्हणणं काय, नेमकं स्वबळाचा नारा आपण खरंच देतात का?
नाही, मला एक आश्चर्य वाटतंय की तुम्ही अर्धवट माहितीने प्रश्न विचारता. याच्यापूर्वीसुद्धा आम्ही स्वबळावरच लढलेले आहोत. मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 वॉर्डमध्ये लढणारा एकमेव पक्ष आहे, त्याचं नाव Congress आहे. त्यामुळे ह्यातल्या कुठल्याही पक्षाने 227 जागा लढलेल्या नाहीत आणि तेव्हाही आम्ही स्वबळावरच लढलो. म्हणून आता या माझ्या वक्तव्याचं काहीतरी वेगळं काहीतरी कोण अर्थ काढत असेल, ज्याने त्यांनी काढा, तो ज्यांना त्यांना तो अधिकार आहे. पण मी अध्यक्ष असताना मी सातत्याने तुम्हाला सगळ्यांना बोलूनच मी म्हणत होतो की स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या जीवावरच आपला पक्ष असतो, त्यामुळे त्यांना ती संधी दिली पाहिजे आणि ह्या निवडणुका आपण स्वबळावर लढायला पाहिजे. तीच गोष्ट आत्ता आमची गेल्या आठवड्यामध्ये आमचे general secretary incharge Ramesh Chennithala मुंबईत आले होते आणि आमची जी PAC आहे, जी ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या चर्चा होतात आमच्या, काय करावं, कसं लढावं, त्या बाबतीमध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा सगळ्यांनीच हे मत मांडलं की मुंबईमध्ये या पूर्वीसुद्धा आपण स्वबळावर लढलेलो आहोत, आत्ताही आपल्याला स्वबळावर लढायला पाहिजे आणि कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. त्यामुळे माझ्या वक्तव्याचा किंवा माझ्या ह्या बोलण्याचा वेगळा अर्थ लावण्याचं काहीच कारण नाही.
त्या बैठकीमध्ये असं कुठेतरी समजून येतंय की तुम्हीच नाही तर अनेक नेत्यांनी हे संपूर्ण सांगितलेलं आहे.
सगळ्यांनी, हे मी म्हणतोय, 15 जणांची आमची पॉलिटिकल अफेअर कमिटी आहे मुंबईची, ह्या सगळ्यांनी आपलं मत असंच मांडलं आणि आम्ही विनंती केली रमेश चेन्निथलांना की आपण दिल्लीवरनं आपण निर्णय जो घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला स्वबळावर लढण्याची संधी द्या.
स्वबळावर लढण्याची संधी द्या आपण असं म्हणताय, परंतु एकीकडे ठाकरे बंधूंची कुठेतरी युतीचे संकेत मिळत आहेत, परंतु त्या अनुषंगाने कुठेतरी Congress ही स्वबळाचा नारा देते अशी कुठेतरी चर्चा सुरू आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
परत एकदा चुकीचाच प्रश्न. पूर्वी आम्ही स्वबळावर लढलोच होतो, त्यामुळे हा प्रश्न आम्हाला लागूच होत नाही. माझं तर म्हणणं असं आहे की 227 लढलेले किती पक्ष आहेत हे तर काढा, फक्त काँग्रेसच लढले. त्यामुळे आम्हाला कोणी बघा, कोणाचा पक्ष कसा वाढवावा हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. Congress पक्ष कसा वाढवावा मुंबईमध्ये हा आमचा प्रश्न आहे आणि जो आम्ही आमच्या नेत्यांसमोर मांडला आहे. त्यामुळे जे काय निर्णय आमचे नेते घेतील ते आम्हाला मान्य.
शेवटचा प्रश्न, स्वबळाचा नारा दिला आहात, येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिका निवडणुका लागतील त्यामध्ये कितपर यश आपल्याला मिळेल पक्ष म्हणून काय सांगाल, नेता पक्षाच्या नेता म्हणून?
नाही, आमचा पक्ष हा गांधी विचाराने चालणारा आहे. ते काय हात दाखवून किंवा ते असे कुठल्या तरी कुडमुड्या याला दाखवून आमचा पक्ष चालत नाही. आमचा ह्या सगळ्या गोष्टींवर स्वतःच्या स्वबळावर आमचा विश्वास आहे आणि स्वबळावर आत्तापर्यंत आम्ही लढत आलो. मला खात्री आहे आत्ता ज्या पद्धतीने देशभरामध्ये वातावरण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने एक मताचा दिलेला अधिकार, त्याला ज्याची आमची मतं चोरली जातात आहेत, मतदानाचा अधिकार चोरला जातो आहे. बिहारमध्ये आज लोकांनी ही चळवळ हातात घेतली, ही चळवळ सुरू झाली भारतामध्ये, ध्यानात घ्या, महाराष्ट्रातही होईल. आणि हे वोट चोर जे आहेत ह्यांची फार पळताभुई कमी होणार आहे. आणि म्हणून मला खात्री आहे ज्यांना आपल्या अधिकाराची जाण आहे आणि ते आहेच, गरिबाला सुद्धा एकच मत आहे आणि श्रीमंताला पण एकच मत आहे, हे आमच्या घटनेचं वैभव आहे. आज त्या मताचं संरक्षण करण्यासाठी मुंबईची जनता, महाराष्ट्राची जनता Congress पक्षाबरोबर राहील.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत Congress नेते Bhai Jagtap होते. खरं जर आपण पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये पक्षाला कुठेतरी वाढ मिळावी, पक्षाचं अस्तित्व जे आहे ते टिकून राहावं यासाठी हा कुठेतरी निर्णय जो आहे तो घेतला जात आहे. आणि या संदर्भात फक्त भाष्य Bhai Jagtap यांनीच नाही केलंय तर Congress चे आणखीन नेते आहेत त्यांच्या माध्यमातून देखील